मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा आजचा भाग म्हणजे खूपच इंटरेस्टिंग भाग असणार आहे, त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण ह्या व्हिडिओमधून आपल्यासमोर दिसून येणार आहे. तर आता पार्थ आणि जीवा दोघेही एकमेकांना साथ देत ह्या दीपकला पकडण्यासाठी आता ह्या आनंद निवासमध्ये पोहोचलेले असते. दीपक हा आपला लुक बदलून तिथे आलेला असतो, परंतु आता ह्या पार्थ आणि जीवाने ह्या दीपकला ओळखलेलं असतं आणि अगदी पार्थ व जीवा दोघे इकडे ह्या दीपकची खूप धुलाई करत असतात आणि सर्व आजूबाजूला जे काही लोक तिथे जमलेले असतात हे सर्व आता बघत असतात. इकडे पार्थने तर आपल्या अंगामधील जो काही कोट आहे तो काढून ठेवलेला असतो आणि इकडे आता ह्या दीपकची जी काही दाढी आहे ती दाढी लावून जो तिथे दीपक आलेला असतो तो दीपक आता तिथे खाली जमिनीवरती लोळत असतो. त्याची जी दाढी लावलेली आहे ती सुद्धा निम्मी निघलेलीच असते आणि अर्धी दाढी ती गालावरती खाली लोंबकळलेली दिसत असते. इकडे आता वसुआत्या जी असते, वसुआत्या किचनमध्ये असते, ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती आपल्या मनाशी बोलते की कुठे गेला असेल दीपक. दुसरीकडे आता ह्या पार्थ आणि जीवाने आपल्या हाताच्या शर्टच्या बाया ज्या असतात त्या पाठीमागे करून आता ह्या दीपकची चांगलीच दोघे धुलाई करत असतात. पार्थने तर ह्या दीपकच्या शर्टच्या कॉलर पकडून त्याला चांगलंच आता खूप बेदम चोपवलेलं असतं आणि त्याची जी काही दाढी आहे ना ती दाढी एका मिनिटामध्ये पार्थने उपसून फेकलेली असते. आता हा पार्थ इतका काही दीपकवर भडकलेला असतो आणि ह्या आपल्या नंदिनीला कशा प्रकारे आत्तापर्यंत जो काही त्रास दिलेला असतो याचा सर्व राग जो असतो तो पार्थला असतो. दीपकने आत्तापर्यंत कसा त्रास दिला हे सुद्धा सर्व या पार्थला आठवतं आणि दीपकनेच नंदिनीला किडन्याप केलं होतं, त्यामुळेच नंदिनीचं माझ्याशी लग्न झालं नाही हे सुद्धा सर्व आता पार्थला आठवतं आणि पार्थ त्याच रागामध्ये या दीपकला मारत असतो. दुसरीकडे आता पार्थने जेव्हा दीपकला खूप बेदम चोपवलेलं असतं त्यानंतर जीवासुद्धा आता ह्या दीपकची खूप काही धुलाई करत असतो आणि सर्व आजूबाजूचे लोक जे असतात ती सर्व बघत असतात. इकडे आता असं बघायला मिळतं की पार्थ आणि जीवा दोघेही या दीपकवर खूप भडकलेले असतात. इकडे जी काही आपली काव्य आहे ती आपल्या नंदिनीला स्वतःच्या हाताने सूप पाजत असते. तेव्हा नेमकं आता नंदिनीच्या तोंडाला चांगलाच चटका लागतो. तेव्हा ही काव्य आता स्वतःच्या हाताने रुमाल हातात घेऊन या आपल्या नंदिनीच्या जिभेला जिथे ते पोळलेलं असतं आणि तोंडाला सुद्धा ते सूप पाजताना जे काही लागलेलं असतं ते सर्व रुमालाने साफ करत असते. दुसरीकडे आता हा जीवा दीपकला खूप मारतो. त्यानंतर दीपक आता खाली जमिनीवरती लोळतो. आता पार्थ पुन्हा दीपकवरती धावून जातो. त्याच्या शर्टच्या कॉलर पुन्हा पकडत त्याला आता खूप बेदम चोपत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नंदिनी आणि काव्या इकडे रूममध्ये असतात आणि दोघी आता अगदी प्रेमाने छान एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यात नंदिनीच्या हाताला थोडासा धक्काही लागत असतो. तर आता काव्या तिची काळजी घेत असते. आता पार्थ आणि जीवा आळीपाळीने ह्या दीपकची धुलाई करत असतात.
तर इकडे जो काही आपला जीवा आहे तो ह्या दीपकला बोलतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हात लावायची. दुसरीकडे आपली काव्या जी आहे ती नंदिनीच्या हाताला जिथे जखम झालेली असते त्यावर बेल्ट लावलेला असतो आणि तेव्हा आता ही काव्या हळूहळू त्यावर प्रेमाने फुंकर मारत असते आणि हे सर्व बघून आपल्या नंदिनीच्या मनाला थोडं बरं वाटत असतं, कारण इतक्या दिवस आपली रागराग करणारी काव्या आज आपल्याशी किती प्रेमाने वागते यामुळे नंदिनीला बरं वाटत असतं. दुसरीकडे पार्थ आता या दीपकला खूप बेदम चोपवतो आणि बोलतो की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुला किती वेळा सांगितलं की नंदिनीच्या वाटेला जाऊ नको, का तू नंदिनीला सारखा सारखा त्रास देतोस? असं पण पार्थ या दीपकला बोलत असतो. दुसरीकडे जीवासुद्धा आता या दीपकची खूप धुलाई करत असतो. दोन्ही भावांनी अगदी ह्या दीपकची कुत्र्यागत धुलाई केलेली असते आणि अक्षरशः या दीपकचा चेहरासुद्धा जो असतो तो नीटसा दिसत नसतो. पार्थ ह्या दीपकला बोलतो की तू काव्याचं तोंड दाबलं होतंस, तुला काय भेटलं रे तिला त्रास देऊन? असं पण पार्थ रागाच्या भरामध्ये दीपकला बोलत असतो आणि खूप मारत असतो. अक्षरशः हा दीपक आता बेशुद्ध झालेला असतो आणि जमिनीवरती खाली पडलेला असतो. तेव्हा जीवा व पार्थ दोघेही पुन्हा एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे आता पार्थ आणि जीवा दोघे एकमेकांच्या समोर येऊन उभे राहतात आणि एकमेकांकडे बघतात. दोघे आत्तापर्यंत एकमेकांशी कसे वागले हे सुद्धा आता सर्व एकमेकांना आठवू लागतं आणि दोघे भाऊ आता एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता हा आपला जीवा जो आहे तो पार्थला आपला हात दाखवतो. तेव्हा आता पार्थसुद्धा आपल्या भावाकडे बघत राहतो. दुसरीकडे काव्या आणि नंदिनी ज्या असतात त्यासुद्धा एकमेकींकडे बघत राहतात. नंदिनी आता ह्या आपल्या काव्याला बोलते की खरोखर काव्या तू खूप चांगली आहे, मला माहीत होतं. आता ह्या नंदिनी व काव्याला सुद्धा आत्तापर्यंत दोघी बहिणी एकमेकींशी कशा वागल्या, एकमेकींना काय काय बोलल्या हे सुद्धा सर्व आठवत असतं आणि नंदिनी आता काव्याकडे बघत राहते. काव्याला सर्व गोष्टींचा पश्चाताप होत असतो. काव्या नंदिनीला घट्ट मिठी मारते तेव्हा नंदिनी खूप खुश होते. दुसरीकडे पार्थ आणि जीवा हे दोघे एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात आणि दोघे भाऊ एकमेकांना घट्ट मिठी मारतात. बघा मित्रांनो, जीवा आणि पार्थ किती जरी एकमेकांचा रागराग करत असले तरी पण शेवटी नाती जी असतात ती कधी ना कधी एकत्र येतच असतात. आता इकडे काव्या व आपली नंदिनी जी आहे ती सुद्धा एकत्र आलेली असतात. दोघे एकमेकींना मिठी मारत असतात आणि हे सर्व वसू आत्या किचनमधून बघत असते. तेव्हा मात्र वसूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ती विचार करू लागते की दोघी बहिणींनी अशी एकमेकींना मिठी का मारली असावी, परंतु आता इकडे दीपक नेमकं कुठे असेल या टेन्शनमध्ये वसू आत्या असते. दुसरीकडे पार्थ आणि जीवा घरी येतात. घरी आल्यानंतर सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा आता पार्थ आणि जीवा सर्व घडलेला प्रकार घरच्यांना सांगतात. तेव्हा आता मिथून काका जे असतात ते दोघांचंही कौतुक करत असतात. मालिनीसुद्धा बोलते की खरोखर माझ्या मुलांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, खूप अभिमान आहे मला माझ्या मुलांचा, असं मालिनी काकू बोलते. तेवढ्यामध्ये जीवा आणि पार्थ खूपच खुश असतात.
मिथुन काका तर या पार्थच्या अगदी जोरामध्ये पाठीतच मारतात आनंदाच्या भरामध्ये, तेव्हा पार्थला खूप खोकला येऊ लागतो. आता काव्या ही पार्थकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आता मालिनी काकू ज्या असतात त्या ह्या कल्पनाला एक कापड आणण्यासाठी सांगतात, तर काव्या ते कापड आणण्यासाठी जाते. त्यानंतर आता मालिनी काकू जी असते ती जीवाकडे बघते, तर जीवा बोलतो की आई माझ्याकडे असं का बघते? तेव्हा आता मालिनी काकू लगेच बोलते की जीवाला आणि पार्थला एकत्र आणण्यासाठी दीपकच कारणीभूत ठरला. दीपकमुळेच आज माझी दोन्ही मुले एकत्र आले. खरोखर माझ्या मनाला खूप छान वाटलं. असेच एकत्र राहा रे बाबा तुम्ही, असंही मालिनी आता ह्या पार्थ आणि जीवाला बोलत असते. नंदिनी जवळच बसलेली असते. तेवढ्यामध्ये वसू आता या मालिनीकडे बघत राहते. त्यानंतर घरातील सर्वजण खूपच खुश असतात. तेवढ्यामध्ये मालिनी आता या शाळेतली एक गोष्ट या जीवाची आणि पार्थची सांगत असते. दुसरीकडे आता मालिनी काकू ज्या असतात त्या रूममध्ये जातात, वसू तिथे जाते. आता मालिनी काकू वसूशी बोलत असते, परंतु वसूच्या डोक्यात तिसरंच टेन्शन असतं. दुसरीकडे आता जीवा आणि नंदिनी रूममध्ये असतात, तर आता जीवा या नंदिनीला बोलतो की अगं चकाचक बाई, तुझ्या हाताला लागलं आहे, मग तू कशाला कामं करते? तेवढ्यामध्ये नंदिनी आता कपड्यांच्या घड्या घालत असते. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की तू आराम कर. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की अहो मला आराम करू करू कंटाळा आलाय, असं एका जागेवर बसलं ना खूप आळस येतो, म्हटलं काहीतरी काम करावं, त्यामुळे घड्या घालते कपड्यांच्या ह्या, बाकी काही नाही, असं नंदिनी ही या जीवाला सांगत असते. त्यावेळेस जीवा काही नंदिनीला कपड्यांच्या घड्या घालून देत नसतो. त्यानंतर आता जीवा नंदिनीला बोलतो की मला नाही आवडत तुझं हे वागणं, अगं कशाला पसारा आवरतेस तू, तुझा हात नाही व्यवस्थित दुखतोय. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की घालतो कपड्यांच्या घड्या, राहू दे त्या. तेवढ्यामध्ये नंदिनी तर खूप हसत असते. नंदिनी लगेच बोलते की आता काय तुम्ही पसारा आवरणार म्हटल्यावर मला हसूच आलं, असं पण इकडे नंदिनी ही आता या जीवाला बोलते. तुम्ही हसल्यावर खूप मस्त दिसता बरं का, असं पण इकडे नंदिनी आता ह्या जीवाला सांगत असते. आणि अगदी शाळेतल्या ज्या आठवणी असतात त्या आठवणी आता ह्या नंदिनीने जीवाला सांगितल्यामुळे जीवा आता नंदिनीला हसल्या हसल्या या नंदिनीच्या हातावर टाळी देतो आणि तेव्हा मात्र नंदिनी व जीवा एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा जो काही पार्थ आहे तो रूममध्ये असतो. त्याच्या हाताला थोडीशी जखम झाल्यामुळे तो स्वतःच्याच हाताने त्यावर ट्यूब लावत असतो. तेवढ्यामध्ये काव्या आता पार्थला विचारते की दुखतं का हो? तेवढ्यामध्ये आता पार्थ बोलतो की एवढं काही नाही, परंतु थोडंसं खरचटलंय. त्यावेळेस इकडे पार्थ आता ह्या काव्याला विचारतो की तुम्ही आत्ता मला विचारलं का बरं आहे का? तर इकडे काव्य बोलते की मग चुकलं का माझं काही? त्यावेळेस इकडे काव्याला आता पार्थ बोलतो की तुम्ही विचारलंय दुखतंय का, तेव्हा थोडं बरं वाटलं मला. त्यानंतर काव्या ही पार्थकडे बघत राहते. त्यानंतर इकडे पार्थ बोलतो की आज जीवाने सुद्धा खूप छान रिस्पॉन्स दिला. जीवाने आणि मी अगदी दोघांनी मिळून दीपकची खूप धुलाई केली आम्ही दोघांनी, असं पण हा पार्थ काव्याला बोलत असतो. तर काव्या बोलते की खरोखर आज तुम्ही जे काम केलं त्यामुळे मी सुद्धा तुमच्यावर खूप खुश आहे, असं पण काव्या आता ह्या पार्थला बोलत असते. त्यानंतर इकडे पार्थ ह्या काव्याला बोलतो की तो दीपक इतका काही तुडव तुडव तुडवला, मी जेवढा रागवलं होतं ना त्यापेक्षा जीवा खूप काही त्या दीपकवर भडकला होता. तर काव्या बोलते की का माझ्यावर हल्ला केला म्हणून? तर पार्थ बोलतो की नाही, नंदिनीवर केला म्हणून. आता काव्या पुन्हा थोडीशी टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे नंदिनी आणि जीवा दोघे एकमेकांशी बोलत असतात. रूममध्ये नेमकं घड्या कशा कपड्यांच्या घालायच्या असतात ह्या सर्व नंदिनी आता जीवाला सांगत असते आणि जीवा अगदी त्याच प्रकारे त्या घड्या घालत असतो. त्यानंतर इकडे नंदिनी बोलते की खरोखर इतकी काही मस्त शर्टची घडी केलेली आहे ना, मला खूप बघून छान वाटलं बरं का, असं पण इकडे नंदिनी आता जीवाला सांगते. त्यानंतर आता नंदिनी ह्या जीवाला बोलते की खरोखर तुमच्यामध्ये जे काही बदल होतात ते मला आवडले बरं का. तेवढ्यामध्ये इकडे हा जीवा बोलतो की अहो तसं नाही, परंतु तुम्हाला बरं नाही म्हणून हे सर्व गोष्टी करतो मी, बाकी काही नाही. तर इकडे नंदिनी बोलते की मी इथून पुढे तुमच्यावर काहीच चिडणार नाही आहे, तुम्ही माझ्यासाठी खूप छोट्या छोट्या गोष्टी करता त्याच मला खूप आवडतात, असं पण नंदिनी आता जीवाला बोलते. त्यानंतर आता जीवा जो आहे तो नंदिनीला बोलतो की मलासुद्धा तुला खूप खुश बघितलेलं आवडतं. त्यावेळेस इकडे आता पार जो आहे तो काव्याला सांगतो की नक्कीच जीवाच्या मनात नंदिनीविषयी काहीतरी आहे, कारण तो खूप पेटून उठला होता त्या दीपकवर. आज जेव्हा मी इतका चिडलेला जीवा कधी बघितलेला होता ना तो कधीच बघितलेला नाही मी आत्तापर्यंत, असं पण इकडे हा पार जो आहे तो आता ह्या आपल्या काव्याला सांगत असतो. त्यावेळेस आता पार त्या काव्याला विचारतो की तुम्हाला काय वाटतं? त्यावेळेस इकडे काव्या काहीच बोलत नाही. काव्या बोलते की चला झोपू द्या, मला झोप आली आहे. आता काव्या लगेच खाली पडून घेते आणि विचार करू लागते. इकडे पार्थ पण बेडवरती झोपतो आणि तो सुद्धा बिचारा झोपी जातो, परंतु काव्याला कसली झोप, तिला सर्व जीवाचं टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर पुन्हा काव्या उठते आणि थोडंसं पाणी पिते. त्यानंतर आता काव्याचं मन काव्याला सांगतं की बास झालं काव्या, तू हे उलटसुलट जे विचार करतेस ना ते बंद कर आता. कालच्या सिच्युएशनमुळे जे काही जीवाने ताईला उचलून आणलं ते नाही देखवलं मला, असं पण काव्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा पोलीस इन्स्पेक्टर ह्या पार्थ आणि जीवाच्या घरी येतात आणि बोलतात की जीवा देशमुख कोण आहे, आम्ही त्यांना अटक करायला आलेलो आहे, तेव्हा मात्र इकडे जीवा खूप भडकलेला असतो. जीवा बोलतो की माझ्या बायकोला त्रास देणाऱ्या व्यक्तीला मी मारल्याशिवाय राहणार नाही. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की कोण आहे तुमची बायको? तर जीवा बोलतो की नंदिनी जीवा देशमुख माझी बायको आहे. आता काव्याजवळ उभी असते. हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.